नमस्कार, आज आपण शेवग्याची अतिशय चविष्ट आमटी बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: तेल, फोडणीसाठी जिरा, मोहरी, कढीपत्ता, हळद, लाल तिखट आणि काळा मसाला, त्याचप्रमाणे सेंधव मीठ आणि वाटलेला मसाला. वाटलेल्या मसाल्यामध्ये मी कांदा परतून घेतला आहे, खोबरं आणि आलं लसूण घेतला आहे आणि तो मसाला कोथिंबीर घालून वाटला आहे. त्याचप्रमाणे शेवग्याच्या शेंगा कापून घ्यायच्या आहे आणि 2 तास पाण्यात भिजवलेली चणा डाळ आणि एक टोमॅटो आपण फोडणीत घालण्यासाठी किसून घ्यायचा आहे. एकीकडे तेलाच्या फोडणीमध्ये आपण जिरा, मोहरी, कढीपत्ता घालून त्यात वाटलेला मसाला परतण्यासाठी ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे एक टोमॅटो आपण किसून घ्यायचा आहे. एकीकडे शेवग्याच्या शेंगा आणि चणा डाळ पाण्यात शिजण्यासाठी ठेवल्या आहेत, म्हणजे त्या चांगल्या शिजतात. त्यानंतर किसलेला टोमॅटो मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटो परतल्यानंतर त्यात आपण काळा मसाला 3-4 चमचे म्हणजे आपल्या चवीप्रमाणे घालायचा आहे. लाल तिखट, हळद हे सर्व घालून छान परतून घ्यायचा आहे मसाला. 1-2 मिनटं मसाला परतल्यानंतर त्यात सेंधव मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर आपण ज्या उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा आणि डाळ आहे ते पाण्यासहित आपण या परतलेल्या मसाल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, कारण त्या पाण्यामध्ये शेवग्याच्या शेंगांचा व चणा डाळीचा छान अर्क उतरलेला असतो आणि आमटीची टेस्ट देखील खूप छान लागते. याच पद्धतीने आपण शेवग्याच्या शेंगांची फ्राय भाजी पण करू शकता, फक्त त्यामध्ये चणा डाळ घालायची नाही. किंवा तुम्हाला फ्राय भाजी नको असेल तर पाणी घातलं तर शेवग्याची आमटी होते, फक्त त्यात आपण चणा डाळ घातली तर भाजीला चव फार छान येते. तर नक्की करून बघा शेवग्याची आमटी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.